विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव शहरात आज सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशन संत गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी भव्य आयोजन करण्यात आले होते. या अधिवेशनाला राज्यभरातील आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सैनिकांनी रॅली काढली. यावेळी श्रद्धांजली फंड तथा जनहित समस्या लक्षवेधी मंचचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयजी टिबडेवाल यांच्याकडून सैनिकांच्या रॅलीचे श्री अग्रसेन महाराज चौकात पुष्पतोपची सलामी देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा अर्चना नागरे यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. अधिवेशनात माजी सैनिकांच्या विविध समस्या, हक्क, कल्याणकारी योजना तसेच संघटनात्मक बळकटीकरणावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
आम्ही पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष झाले. तशाच प्रकारे ISLचे प्रमुख अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले. मी सुभेदार ISL विष्णू डोंगरे सरांना विनंती करतो की त्यांनी मंचावर
शेगाव शहरातील माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अधिवेशनाला यशस्वी केले. राज्यातील सैनिकांच्या एकजुटीचे आणि सशक्त संघटनांचे प्रतीक ठरलेले हे अधिवेशन महत्त्वपूर्ण ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मान्य निंबाळकर सरांचं, मान्य गणबहादूर साहेबांचं, सैनिक फेडरेशनचं.
आज आम्ही शेगाव येथे सैनिक फेडरेशनच्या तिसऱ्या अधिवेशनासाठी उपस्थित झालेलो आहोत. सैनिक फेडरेशन ही संघटना पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि अनेक ठिकाणी देशात सुद्धा आहे. आणि हा अधिवेशन घेण्याचा उद्देश हाच आहे की आम्ही सैनिक फेडरेशन कशासाठी उभं केलेलं आहे, सैनिक फेडरेशन काय काम करतंय आणि काय करायचं आहे, म्हणजे सर्व सैनिक आपले विचार मांडतील की आपण काय करायचं आहे पुढे, सैनिकांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी काय काय विषय आपण घ्यायचे आहेत. त्याचबरोबर सैनिकांच्या पत्नी आहेत त्यासुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, मुलंसुद्धा आहेत.
या अधिवेशनातनं आपल्याला सर्वांना प्रेरणा द्यायची आहे आणि काय करायचं ते ठरवायचं आहे. कारण सैनिक फेडरेशन असंच बनलेलं नाही, त्याची अनेक कामं आहेत. काय काय कामं आपण सर्वांनी केलेली आहेत ते आपण सांगायचं आहे आणि काय काय कामं आता करणार आहोत ते पण सांगायचं आहे.
आणि काय करणार आहात?
आणि मागण्या काय आहेत ते सैनिकांनीच सांगायचं असतं आणि आम्ही या अधिवेशनामध्ये तो एक भाग आहे की सैनिक लोक येतील आणि बोलतील, आपले विचार मांडतील आणि आपली अपेक्षासुद्धा सांगतील की आम्ही लोकांनी काय करायचं आहे. हा एक मूळ मुद्दा आहे अधिवेशनाचा.
शासन आजही सैनिकाविषयी उदासीन आहे, बऱ्याच ठिकाणी मी पाहतो.
शासन सर्व बाबतीत उदासीनच आहे, त्याला काय आपल्याला करता येत नाही. आपण आपले विचार मांडतो, आपण आपले काम सरकारपर्यंत पोचवतो आणि सरकारतर्फे जे जे त्यांनी केलं पाहिजे ते सुद्धा आम्ही मांडणी करतो. आता माजी मुख्यमंत्री, मागच्या मुख्यमंत्र्यांनी 17 मागण्या आम्ही केल्या होत्या, त्यापैकी 13 मंजूर केलेल्या आहेत, पण लागू केल्या नाहीत. आता त्याबद्दलही आपण या अधिवेशनात बोलणार आहोत.